नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आपण दिवसभर जे काही कष्ट करतो आणि त्या कष्टातून आपण जे काही कमावतो त्या कमावलेल्या पैशांमध्ये दहा टक्के वाटा हा आपल्या भगवंताचा सुद्धा असतो. परंतु हे मात्र आपण कधीही मान्य करत नाही. आपण हे सगळं मी स्वतःच कसं कमावलेलं आहे हेच इतरांना पटवून देत असतो. तुम्हाला जर आजच्या या व्हिडिओमार्फत जाणून घ्यायचं असेल की यात आपल्या भगवंताचा सुद्धा दहा टक्के वाटा कसा असतो, तर आजची ही कथा संपूर्णपणे ऐका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर स्वामी भक्तांनो, एक म्हणजे असा रस्ता असतो ज्यावर भरपूर साऱ्या म्हणजे वर्दळीचा रस्ता असतो, ज्याच्यावरतून भरपूर साऱ्या मोठमोठ्या गाड्या वगैरे असं भरपूर जात असतं वाहनं. आणि त्या रस्त्याच्या कडेलाच एक भिकारी बसलेला असतो. तो भिकारी काय करतो, प्रत्येक गाडीला म्हणजे हात करत असतो आणि मला काहीतरी द्यावं बुवा या लोकांनी, पैसा अडका अशी मागणी तो भिकारी करत असतो. तर मग त्या रस्त्यावरतूनच रोज एक श्रीमंत व्यक्ती जात असते आणि ती जी काही श्रीमंत व्यक्ती आहे ती सुसंस्कृत असते आणि प्रभावशाली सुद्धा असते. तर त्या व्यक्तीचं त्या भिकाऱ्याकडे रोज लक्ष जातं आणि त्या व्यक्तीला त्या भिकाऱ्याचा चेहरा इतका थकलेला जाणवतो, परंतु त्या भिकाऱ्याच्या डोळ्यांमध्ये एक वेगळी चमक त्या श्रीमंत आणि सुसंस्कृत व्यक्तीला जाणवते. मग एके दिवशी असंच त्या रस्त्यावरतून जात असताना तो श्रीमंत व्यक्ती आपली गाडी थांबवतो आणि त्या भिकाऱ्याजवळ जातो आणि त्या भिकाऱ्याला विचारतो की का रे बाबा, तू तर चांगला धडधाकट आहे, तुला दोन हात आहे, दोन पाय आहे, मग तू असा भीक का मागतोस? तुला म्हणजे काही वाटत नाही का? तुला कष्ट करावंसं असं वाटत नाही का? त्यावेळेस तो भिकारी त्या श्रीमंत व्यक्तीला बोलतो की साहेब, मला तर खूप वाटतं की मला काहीतरी काम कोणीतरी द्यावं, परंतु काय करू, मी इतर ठिकाणीही खूप प्रयत्न केले पण मला कोणी कामच देत नाही. साहेब, आता तुम्हीच मला काहीतरी नोकरी द्या ना. जर तुम्ही मला काहीतरी नोकरी दिली ना तर मी नक्कीच ही भीक मागणं कायमचं सोडून देईल बघा. आणि त्यावेळेस ती तो जो काही श्रीमंत व्यक्ती आहे तो त्या भिकाऱ्याला म्हणतो का बघ, माझ्याकडे नोकरी तर काही नाही आहे, परंतु माझ्याकडे ना एक स्वतःची माझी तांदळाची गिरणी आहे जिच्यातून मी तांदूळ काढतो. तुला काय करायचं आहे की ते जे काही तांदूळ आहे ते तांदूळ तुला लोकांना विकायचे आहे आणि त्याच्यातून जो काही नफा मिळेल तो नफा तुला स्वतःला नव्वद टक्के नफा तुला स्वतःजवळ ठेवायचा आहे आणि दहा टक्के जो काही नफा असेल तो मात्र तुला मला द्यायचा आहे. तर हे ऐकून तो भिकारी अतिशय खुश झाला आणि त्याने त्या साहेबांचे म्हणजे मनापासून धन्यवाद मानले की साहेब, खरंच तुमच्यामुळेच मला इतकं चांगलं काम मिळतंय. आता बघा, मी भीक मागणं कायमचं सोडून देईल व तुम्ही जे काही मला काम दिलेलं आहे ते अगदी मनापासून मी पूर्ण करेल.
त्यानंतर ठरल्याप्रमाणे सगळं काही व्हायला लागलं. हा जो काही भिकारी आहे हा भिकारी त्या गिरणीत जाऊ लागला रोज. त्या गिरणीतला जो काही तांदूळ आहे तो तांदूळ हा भिकारी म्हणजे अक्षरशः लोकांच्या दारोदारी जाऊन विकू लागला. आणि या भिकाऱ्याजवळ जो काही तांदूळ होता तो अतिशय उत्तम प्रतीचा तांदूळ असायचा, तरीसुद्धा हा भिकारी इतर व्यापाऱ्यांच्या तुलनेत हा तांदूळ थोडाफार स्वस्त दराने लोकांना देऊ लागला आणि त्यामुळे लोकांचा या भिकाऱ्यावर अतिशय जास्त प्रमाणात विश्वास बसू लागला आणि लोकसुद्धा जो काही तांदूळ नेहमी घ्यायचा असायचा तो या भिकाऱ्याकडनंच नेहमी घेऊ लागले. हळूहळू हा जो काही भिकाऱ्याचा तांदळाचा व्यापार आहे तो इतका जास्त प्रमाणात वाढून गेला की हा भिकारी तांदळाचा एक मोठा व्यापारी बनला आणि मग त्यातून याला भरपूर जास्त प्रमाणात नफा मिळू लागला. आणि तो नफा इतका जास्त त्याला मिळू लागला की त्यात मग त्याच्या दिवशी त्याचा त्याच्या डोक्यात एके दिवशी असा विचार आला की मी तर आता तांदळाचा एक मोठा व्यापारी बनलेलो आहो बनलेला आहोत आणि माझ्याकडे नफासुद्धा खूप जास्त प्रमाणात मला या तांदळामार्फत मिळत आहे आणि मला हा जो काही नफा मिळालेला आहे त्याच्यातला नव्वद टक्के नफा जरी मी माझ्या स्वतःजवळ ठेवणार आहे, परंतु याच्यातले जे काही दहा टक्के नफा आहे तो दहा टक्के नफा मी त्या श्रीमंत व्यक्तीला का म्हणून द्यायचा? जर या तांदूळ विकण्यासाठी मी स्वतः सगळे कष्ट केलेले आहे, स्वतः सगळी मेहनत घेतलेली आहे, तर मग त्या श्रीमंत व्यक्तीला मी यातली दहा टक्के नफा का द्यायचा? त्याने तर मला विकण्यासाठी कुठलीच मेहनत केलेली नाही माझ्यासोबत. तर म्हणून या भिकाऱ्याला त्या श्रीमंत व्यक्तीसाठी जो काही दहा टक्के नफा द्यायचा होता तो दहा टक्के नफासुद्धा आता या भिकाऱ्याला खुपायला लागलेला होता. त्याचं म्हणणं, मी त्या श्रीमंत माणसाला आता हा दहा टक्के नफासुद्धा देणार नाही असं त्याने ठरवलं. नंतर एके दिवशी ठरल्याप्रमाणे तो जो काही श्रीमंत माणूस असतो तो श्रीमंत माणूस या भिकाऱ्याकडे येतो आणि त्याला सांग विचारतो की कसा चाललाय तुझा व्यापार. तर त्यावेळेस हा जो काही भिकारी आहे हा भिकारी म्हणतो की नाही, माझा व्यापार एवढा बी काही खास चाललेला नाही आहे, माझं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. तर त्यावेळेस तो श्रीमंत माणूस म्हणतो की परंतु मला तर असं ऐकण्यात आलं आहे तुझा व्यापार खूप छान चालला आहे आणि तुला खूप छान जास्त प्रमाणात नफा पण मिळत आहे, तर तू आता ठरल्याप्रमाणे माझा जो काही दहा टक्के नफा आहे तो दहा टक्के नफा कृपया मला दे. तर त्यावर हा भिकारी म्हणतो की साहेब, मी तुम्हाला हा दहा टक्के नफा बिलकुल देऊ शकणार नाही, कारण की हा मी जो काही एवढा मोठा व्यापार उभा केलेला आहे हा व्यापार मी फक्त माझ्या स्वतःच्या कष्टाने उभा केलेला आहे आणि त्यात तुम्ही मला थोडीसुद्धा मदत केलेली नाही आहे. तुम्ही फक्त मला एक संधी दिलेली आहे आणि त्याच्या बदल्यात मी तुम्हाला एवढा दहा टक्के नफा देणं माझ्या मनाला पटत नाही आहे, त्यामुळे कृपा करून मी तुम्हाला हा दहा टक्के नफा देऊ शकणार नाही, कारण यात सगळी माझी मेहनत आहे. भिकाऱ्याचं असं उत्तर ऐकून तो जो काही श्रीमंत माणूस आहे तो श्रीमंत माणसाने फक्त एक स्मित हास्य केलं आणि तिथून तो गुपचूप निघून गेला.
तर स्वामी भक्तांनो, ही जी काही गोष्ट आहे ना, ही फक्त त्या श्रीमंताची आणि त्या भिकाऱ्याची नाही आहे, तर ही गोष्ट आपली आणि भगवंताची आहे. बघा, भगवंताने सुद्धा आपल्याला जन्म दिलेला आहे, आपल्याला हात दिलेले आहे, आपल्याला पाय दिलेले आहे, आपल्याला इतकं चांगलं शरीर दिलेलं आहे, आपल्याला वाणी दिलेली आहे, आपल्याला बुद्धी दिलेली आहे आणि त्याचबरोबर आपल्याला जीवन जगण्यासाठी एक संधीसुद्धा या भगवंतानेच आपल्याला दिलेली आहे. आणि जेव्हा आपण त्या जीवन जगण्यासाठी जी आपल्याला संधी मिळते आणि त्या संधीतूनच आपण भरपूर मेहनत करायला लागतो आणि त्या मेहनतीमुळे आपण खूप मोठी प्रगती करतो, खूप जास्त यश मिळवतो आणि त्याचबरोबर आपण खूप जास्त पैसासुद्धा मिळवतो. आणि तेव्हा तेव्हा मात्र हा भगवंत फक्त आपल्याकडे एक अपेक्षा करत असतो की याने मला चोवीस तासापैकी दहा टक्के वेळ फक्त माझ्या श्रद्धेसाठी दिला पाहिजे, दहा टक्के वेळ फक्त माझ्या स्मरणासाठी दिला पाहिजे आणि दहा टक्के याचं जे काही उत्पन्न आहे, या उत्पन्नातील जे काही दहा टक्के आहे ते माझ्या भगवंताच्या सत्कर्मासाठी याचे लावले गेले पाहिजे, असं त्या भगवंताला आपल्याविषयी वाटत असतं. परंतु त्यावेळेस मात्र आपल्यामध्ये त्या भिकाऱ्याप्रमाणेच अहंकार येतो की हे सगळं तर मी केलेलं आहे, मी स्वतः कमवलेलं आहे. आणि जेव्हा भगवंतासाठी आपल्याला कुठेतरी दहा टक्के उत्पन्न देण्याची वेळ आपल्यावर येते त्यावेळेस मात्र आपण ते द्यायला तयार नसतो, कारण की आपण म्हणतो मी स्वतः एवढं मेहनतीने मिळवलेलं आहे आणि हे मी का म्हणून त्या भगवंताच्या कामासाठी देऊ, याचा उपयोग मी माझ्या स्वतःच्या कामासाठी कसा करता येईल याचाच आपण विचार करत असतो. परंतु आपल्याला ही गोष्ट लक्षात येत नाही की तुम्ही जे जे काही नव्वद टक्के नफा मिळवलेला असतो त्या कामातून, तो नव्वद टक्के नफा सुद्धा तुम्हाला त्या भगवंताने तुम्हाला संधी दिल्यामुळेच तो तुम्हाला मिळत असतो. जर भगवंताने तुम्हाला संधीच दिली नाही तर तुम्ही कुठून प्रगती करणार आणि कुठून यश मिळवणार आणि कुठून एवढा पैसा कमवणार. बघा, त्या भिकाऱ्याला सुद्धा, म्हणजे त्या भिकाऱ्याची लायकी आता अशी होती की तो भिकारी होता, तो साधं स्वतःपुरतं एक वेळचं जेवण सुद्धा त्याच्याकडे नव्हतं, तो अक्षरशः भीक मागून ते खात होता आणि तो काय मग तो साधं लोकांना साधं तांदूळ विकू शकेल इतकी सुद्धा त्याची परिस्थिती नव्हती. परंतु हा जो काही श्रीमंत माणूस आहे, या श्रीमंत माणसाने फक्त त्याच्यासाठी एक संधी निर्माण केलेली होती. या श्रीमंत माणसाने सुरुवातीला फक्त त्याला एक तांदूळ विकायला लावलेला होता, जो तांदूळ त्या श्रीमंत माणसाचा होता. परंतु नंतर भलेही त्या श्रीमंत माणसाने त्या भिकाऱ्याकडे कधी त्याने तो तांदूळ दिला नाही, परंतु या भिकाऱ्याला जी काही संधी मिळालेली होती त्या थोड्याशा तांदळाच्या बलबुत्यावरच या भिकाऱ्याने खूप मोठा व्यापार उभा केलेला होता. परंतु या खूप मोठ्या व्यापाराच्या मागे सुद्धा त्या श्रीमंत माणसाचाच हात होता. जर त्या श्रीमंत माणसानेच त्या भिकाऱ्याला जर ती तांदूळ विकण्याची संधीच दिली नसती तर हा भिकारी कुठून एवढा मोठा व्यापारी झाला असता आणि कुठून एवढा मोठा नफा कमवला असता. आणि तरीसुद्धा एवढा नफा मिळून सुद्धा नंतर जो काही भिकारी आहे तो भिकारी त्या श्रीमंत माणसाला साधा साधे दहा टक्के नफा सुद्धा द्यायला तयार नव्हता, कारण त्या भिकाऱ्याचा असा समज होता की ही सगळी मेहनत या व्यापारासाठी मी केलेली आहे. भलेही ती मेहनत त्या व्यापारासाठी त्या भिकाऱ्यांनी केलेली होती, परंतु त्या व्यापारासाठी जी काही संधी दिलेली होती ती संधी मात्र त्या श्रीमंत माणसाची होती आणि त्यासाठीच त्याला तो दहा टक्के नफा देणं त्या भिकाऱ्याला गरजेचं होतं. परंतु भिकाऱ्याने मात्र त्या गोष्टीला स्पष्टपणे नकार दिला. आणि आपलंही तसंच आहे, ज्या देवाने आपल्याला हे जीवन दिलेलं आहे त्या देवासाठी सुद्धा आपल्याला दहा टक्के वेळ नामस्मरणासाठी द्यायला सुद्धा आपण तयार नसतो, किंवा दहा टक्के वेळ कुठं कुठे कुठेतरी काहीतरी भगवंताचा कार्यक्रम आहे तर त्या तिथे दान म्हणून सुद्धा आपण आपल्या उत्पन्नाचा दहा टक्के भाग द्यायला नकार देतो. कारण आपल्या मनात हेच राहतं की नाही, हा एवढा पैसा मी स्वतः माझ्या कुटुंबासाठी आणि माझ्यासाठी कमावलेला आहे, तर मी का म्हणून त्या कार्यासाठी माझ्या उत्पन्नाचा हा दहा टक्के भाग मी देवाला अर्पण करू ब असं म्हणून आपण तो विषय म्हणजे त्या गोष्टीला साफ नकार देतो. तर असं आहे स्वामी भक्तांनो. आणि म्हणूनच कुणी कितीही प्रगतीपथावर जा, कुणी कितीही यश मिळवा, भलेही तुम्ही नव्वद टक्के नफा स्वतःकडे ठेवा, पण तुमच्या कार्यातला चोवीस तासांपैकी जो जो काही दहा टक्के वेळ आहे ना तो भगवंताच्या नामस्मरणासाठी नक्की द्या आणि तुमच्या उत्पन्नातला जो दहा टक्के भाग आहे तो भगवंताच्या कार्यासाठी नक्की द्या. बघा, आपल्या दिंडोरीला सुद्धा आता बऱ्याच बरेच असे स्वामी सेवेकरी असतात की ज्यांना खूप छान नफा होतो कुठल्याही व्यापारात वगैरे, ती लोकंसुद्धा आपल्या त्र्यंबकेश्वरला गुरुपीठामध्ये थोडाफार उत्पन्नाचा भाग हा नक्की देतातच, कारण की आपल्या गुरुपीठामध्ये अन्नदान केलं जातं आणि अन्नदानासारखं श्रेष्ठ दान कुठेच नाहीये. आपल्या पैशांनी, आपल्या उत्पन्नाच्या भागाने जो काही अन्नदानाचा अन्नदान केलं जातं इतर लोकांना, तर त्या अन्नदानामुळे आपल्यालाच ते पुण्य मिळत असतं. आणि म्हणून तुम्ही नक्की तुमच्या उत्पन्नाचा जो काही जे काही तुमचं उत्पन्न असेल त्याच्यात दहा टक्के भाग तरी भगवंताच्या कार्यासाठी नक्की बाजूला काढत जा. त्याचबरोबर भगवंतासाठी तुम्ही दहा टक्के श्रद्धाही आणि नामस्मरण सुद्धा नक्की करत जा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढीलही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.